गोरखपूर जिल्ह्यातील गगाहा परिसरातील गावामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास सुनेच्या बेडरूममधून आवाज येऊ लागला. आवाजाने सासूला जाग आली असता तिने सुनेच्या बेडरूममधील खिडकीतून आत डोकावल्यावर तिला धक्काच बसला. सून तिच्या प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत होती. संबंधित प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेलं आहे. आरोपी प्रियकर हा युवतीचा चुलत भाऊ निघाल्यामुळे कुटुंबियांना धक्का बसलाय. विवाहित महिलेचा नवरा चंदीगड इथं काम करतो. गगाहा भागातील एका गावात राहणाऱ्या युवतीचे चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झंगाहा भागातील एका युवकासोबत लग्न झाले होते. तिचा चुलत भाऊ अनेकदा बहिणीच्या सासरच्या घरी यायचा. भाऊ असल्यामुळे कुणी अडवलं नाही. पण गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी म्हणजेच गुरुवारी मध्यरात्री गाढ झोपलेल्या विवाहितेच्या सासूबाईचे अचानक खिडकीतून आतमध्ये डोकावले आणि दोघांना नको त्या अवस्थेत पाहून धक्का बसला. सासूने खोलीचं दार बाहेरून बंद केलं आणि घरातील इतर सदस्यांना बोलावले. घरातील सदस्यांनी खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला आणि शोधाशोध केली. खोलीत लपून बसलेल्या युवकाला कुटुंबातील एका सदस्याने पकडल्यानंतर तो सुनेचा चुलत भाऊ असल्याचं पाहून महिलेच्या कुटुंबियांना धक्काच बसला. संतप्त झालेल्या कुटुंबियांनी युवकाला बेदम मारहाण केली. सुनेच्या सासरच्या कुटुंबियांनी पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती दिली आणि लगेचच तिच्या आई-वडिलांना सासरच्या घरी बोलावले. युवकाला विवाहितेसह मुलीच्या सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी गगहा पोलीस ठाण्यात नेले. पोलीस ठाण्यात दोघांची पंचायत झाली. चुलत भावाने सांगितले की आमचे खूप दिवसांपासून एकमेकांवर प्रेम आहे. पोलिसांनी दोघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता दोघेही लग्नाच्या मुद्द्यावर ठाम होते. पोलीस ठाण्यात किमान दोन तास पंचायत सुरू राहिली, मात्र कोणताही निर्णय झाला नाही. कौटुंबिक बाब असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. हे प्रकरण परस्पर संमतीनं सोडवलं जाईल असं दोन्ही पक्षांनी सांगितले, पण परिसरात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे.